कुंभमेळा हे एक धार्मिक संमेलन आहे आणि कुंभ हा शब्द कुंभ राशीवरून पण आलेला आहे आणि समुद्रमंथनाची कथा जी आपल्या सगळ्यांना माहीत आहे की अमृताचे थेंब ज्या चार ठिकाणी पडले त्या ठिकाणी हा कुंभमेळा भरतो. आता चार ठिकाणं कुठली तर प्रयाग, हरिद्वार, नाशिक त्र्यंबकेश्वर आणि उज्जैन. तर ह्या चार ठिकाणी अमृताचे थेंब पडले आहेत अशी मान्यता आहे आणि तिथे हे मेळे होतात. तर आता कुंभ काय आहे, तर जेव्हा खगोलीय स्थिती आकाशातली म्हणजे कॅलेंडर आत्ता जसं आपलं असतं तसं वेगवेगळ्या कालगणना ह्या प्राचीन भारतामध्ये आपल्याला बघायला मिळतात. त्यातली एक कालगणना होती बृहस्पतीची कालगणना, की बृहस्पती म्हणजे गुरु. तर गुरुग्रह हा प्रत्येक राशी फिरायला म्हणजे आकाशातलं जे आपलं स्थिती आहे त्यानुसार एका राशीला तो एक वर्षभर असतो आणि त्या राशीला परत फिरून यायला त्याला 12 वर्षाचा कालखंड लागतो. तर त्यामुळे ह्या बृहस्पतीच्या कालगणनेवर आधारित असणारी हे जे धार्मिक संमेलन आहे ते म्हणजे कुंभमेळा. मग ते प्रत्येक ठिकाणचं पहिला जो ह्याला होतो हरिद्वारला, तर तिथे कुंभ राशीला गुरु असतो आणि नाशिकचा जो कुंभमेळा आहे हा गुरु सिंह राशीला जेव्हा येतो तेव्हा नाशिकचा कुंभमेळा होतो, म्हणून सिंहस्थ.
म्हणून तो सिंहस्थ.
तर नाशिकच्या कुंभमेळ्याला सिंहस्थ म्हणतात. स्थ म्हणजे राहणं आणि तो एका राशीला आल्यावर एक वर्षभर तिथे थांबतो, म्हणून तो सिंह राशीत थांबलेला गुरु तो सिंहस्थ.
ओके.
आणि मग चंद्र, सूर्य आणि गुरु ह्या तिघांची जी काही एक खगोलीय स्थिती आहे त्यावेळी ती पर्वणीला सुरुवात होते कुंभमेळ्याची.